नमस्कार, मी Sandeep Salunke, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आहे रविवार, त्यामुळे आज नांदगावचा बाजार आहे आणि आज आपण जाणार आहोत नांदगाव गावामध्ये आणि त्या ठिकाणी जाऊन आपण बाजारात फिरणार आहोत. त्याच्यानंतर आपण तिथल्या रामेश्वर मंदिर आणि त्या मंदिराच्या आजूबाजूला असलेली मंदिरं असा संपूर्ण प्रदेश कसा आहे तो बघणार आहोत आणि कशा प्रकारे निसर्गरम्य नांदगाव गा गाव आहे ते बघणार आहोत. आणि नांदगाव हे आता एक शहर बनते आपल्या कोकणातलं आणि कशा प्रकारे बाजार भरतो ते बघूया. रविवारचा बाजार असतो या ठिकाणी आणि हा बाजार अर्धा दिवस असतो. तर आता मी चाललो आहे नांदगावला. नांदगाव तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी जाऊन आपण अधिक माहिती घेऊया. आणि आता आपण नांदगाव पुलावरती आहोत. पी I नदी, शिवगंगा नदी बघा, सध्या मस्त पाणी आहे या नदीला, कारण पावसाळा चालू झाला आणि गेले पंधरा दिवस भरपूर पाऊस पडला, त्याच्यामुळे अशा प्रकारे मस्त पाणी आहे. निसर्गरम्य पी I नदी, इथे पी I नदी म्हणतात. या नदीचं नाव आहे शिवगंगा नदी, जी देवगडला जाऊन काडी बनली आहे. शिवगंगा मस्त. तर आता आपण बाजारात सुद्धा जाऊया. हायवेवरती सध्या वाहतूक जोरदार आहे.
चला आता आपण पोहोचलो नांदगावला आणि या ठिकाणी फोंडा रोडला हा बाजार भरतो. आपल्या चॅनलवर आपण अगोदर सुद्धा हा बाजार कव्हर केला आहे. आता या वर्षीचा बघूया दोन हजार पंचवीसचा मिरगाचा बाजार. बाजारा दिवशी विशेष गर्दी असते इकडे. सगळे हॉटेल बघा फुलं. आणि हा रस्ता सध्या बंद आहे कारण आपल्या घाटाचं काम चालू आहे, शिवाय रस्त्याचं काम चालू आहे इकडे. बाजारात चालू आणि खटावकर इकडे छत्री घेऊन आले आहेत. बरं आहे खटावकर. आज का ऑफर हा?
साठ रुपये, साठ रुपये कागद, साठ रुपये.
साठ रुपयाला छत्री.
छत्री घ्या, दोनशे पन्नास.
नेहमीप्रमाणे बाजारात गर्दी बघा कशी झाली. नेहमीप्रमाणे ट्रॅफिक जाम पण आहे. तिकडे सगळे भाजीवाले आहेत. पन्नास
चांगलं बघून द्या बाहेर.
जाम जाम कसे रे?
वीस रुपये फक्त, लहान देतो.
वीस रुपये किती आहे एक वाटो?
एक वाटो डिगले लावलंय.
दे जाम द्या जाम.
पिशवी द्या ना.
खैसरले
आणि किंजवडे देवगड.
किंजवड्याचे जाम. किंजवड्याचे कोण?
जंगले जंगले धनगर समाज.
जंगले किंजवड्यात नाही वट वट पौर्णिमेची तयारी.
नाही, पुढे काढ, पुढे आता
सुकी मच्छी पण कशी पाहिली गे?
पन्नासला दोन.
पन्नासला दोन. नारळ नारळ का ऑफर का हो? नारळ का ऑफर? नारळावर ऑफर म्हटलं. नारळ सध्या महाग आहेत, पंचवीस तीस रुपये सुकी मच्छी. आपण मावळा पण बघा इकडे. इकडे सगळे नेहमीप्रमाणे बाजार आहे. माशाचा बाजार बघ इकडे.
नांदगावला मासे मस्त मिळते.
चार हे सहा लेखा
बांगडे कसे आहेत?
अंडा काय?
हा हो काकी इथे मच्छी मच्छी इकडे.
चार.
आता पावसाळ्यात मच्छी कमी होणार इकडे. मोये आहेत. मोये कसे? शंभर शंभर रुपये. नको नको. मासे इकडे पण मासे.
देव
त्या बाजू पण बाजार आहे. इकडे बाजार संपलाय. अशा प्रकारे दुपारपर्यंत असतो ना बाजार, एक वाजेपर्यंत. इथे सगळे पावसाळ्यात छत्रे बित्रे येतात. बेकरी आयटम पण असतात बाजारात. एवढा फक्त शंभर दीडशे मीटर मध्ये संपूर्ण बाजार भरतात. आणि आजूबाजूचे पंधरा वीस गावाचे लोक तरी येतात इकडे बाजारासाठी. आणि रविवार म्हणजे नॉनव्हेज, त्यामुळे मासे बिसे पण भरपूर इकडे. इकडे वीस रुपये वाटतो भाजी. दहा रुपये एक दोन गरम गरम वडे बनवतात, वडापाव, गुळाचा चहा.
ठीक आहे, ते काट करून टाकू. Bottle ten rupees, twenty rupees. Cold ten वाला, ट्वेंटी वाला, ट्वेंटी वाला. Cold cold.
सध्या नांदगाव तिकडे डेव्हलपमेंट पण चालू आहे बघा. इकडे बनतोय शिवशंकर प्लाझा. अशा प्रकारे हळूहळू नांदगाव डेव्हलप सुद्धा होतो.
आणि हे बघा अजून लग्नाची वराडा असतात, लग्न चालू आहे गावाकडे. आणि फायनली थोडासा रिमझिम पाऊस चालू झालाय. आज मिरगाचा दिवस आहे, मिरगाचा पाऊस एकदम छोटे छोटे थेंब पडतात, म्हणजे पडेल संध्याकाळपर्यंत. तर आता आपण कोळंबा देवाचं दर्शन घेऊया. श्रीदेव कोळंबा दर मे महिन्याच्या पहिल्या रविवारी, म्हणजे जवळपास पहिल्या रविवारी असतं, काही वेळा मागे पुढे होतं, पण पहिल्या रविवारी इथली जत्रा असते आणि जत्रेला खूप लांबून लांबून लोक येतात. अशा प्रकारे आहे श्रीदेव कोळंबा. सुंदर छोटंसं मंदिर आहे पण मस्त.
आणि अनेक लोक या जत्रेला येतात लांबून लांबून. कोकणातील एक सुप्रसिद्ध चाळा आणि एकदम हायवेच्या जवळ. तर अशा प्रकारे नांदगावचा बाजार आणि निसर्गरम्य नांदगाव. आणि रामेश्वर मंदिराकडे जाताना ना आपल्याला सुंदर असा वाळ मिळतो बघा. तर आपण या बाजूला मंदिराकडे चाललोय. मस्त पाणी आले वाळाला. इकडे कपडे पण धुत आहेत. तर आता आपण मंदिरात जाऊया. ते दाट अशा देवराई बनवलेलं आहे. तर आता आपण आलोय नांदगाव येथील रामेश्वर मंदिरामध्ये. मस्त देवराईमधलं मंदिर आहे.
कौलारू मंदिर. आता आपण रामेश्वर मंदिरामध्ये असतो आणि इकडे आता सध्या पूजा सुद्धा चालू आहे आणि आपल्याबरोबर आप्पा गुरु आहे तिकडे. नमस्कार.
नमस्कार.
काय काय कार्यक्रम असतो या मंदिरात?
मेन कार्यक्रम तिसरी पौर्णिमा, त्याच्यानंतर महाशिवरात्र, शिमगा.
हां, महाशिवरात्र. हां. आणि मंदिर किती जुनं आहे हा तुमचा?
ते काय मला पण कल्पना नाही काय, <laughs> वडिला पण मांडला म्हणजे माझ्या माझ्या वडिलांना पण नाही माहीत.
प- म्हणजे पहिल्यापासून ना? वडील पाहिजे. आणि तुम्ही म्हणजे पुजारी तुम्हीच पहिल्यापासून?
हो, आमचं एकच घर आहे मोठं.
एकच घर ना?
हो हो, रोज पूजा होते.
आणि रोज पूजा होते ना? हां हां हां.
हां.
आणि म्हणजे प- पुरातन मंदिर आहे.
हो, पुरातन मंदिर आहे.
आणि मंदिराबद्दल काय तुमची कथा बिथा तुमका काय माहिती?
हो, असते ना, आता असते.
हं.
घटस्थापना असते ना दसरा, त्यावेळी पहिल्या दिवशी आणि पाचव्या दिवशी.
हां हां हां, त्यावेळी असतं. नाही, मंदिराची स्टोरी काय तुमका माहिती आहे का? कशी मंदिर तयार झाला काय?
नाही, तशी एवढं हो, पहिल्या तिथे विहीर होती पाठीमागे त्या पांडव का म्हणजे अशी दंतकथा आहे.
तसं काय नाही, पहिल्यापासून. ओके. हां हां. मागे मा पांडवकालीन. हां हां
हां, ती विहीर होती, ती पाणी नाही मिळालं म्हणून ते टाकून गेले, म्हणजे अर्धवट काम टाकून गेले ना, विहीर बुजवली ती मग.
हां. मग आता विहीर हा का तिकडे? बुजवली तुम्ही?
हो, ते मग ते मग कडेला एक राजसत्ता पूर्वसत्ता मंदिर होतं, ओपन होतं, ते गेल्या वर्षी बांधलं एप्रिलला.
ओके. आणि मंदिर? हं, हं. Okay okay. आणि इकडचं मंदिर आहे?
ते याच्यातच आहे सगळं मेन रामेश्वर.
सगळं एकच मंदिर? हां
आणि आपण कसं कुटुंबातला एक माणूस आणि ते बाकीचे सगळे मिरडातले माणसं, तसे हे सगळं हे याच्या अंडर, रामेश्वरच्या अंडर.
हां, बरोबर. मग ते कुठचं, हे कुठचं देव?
रासाई, विठलाई, काळकाई, नवलाई, मेन रामेश्वर.
हां हां. आणि मेन रामेश्वर. हां, म्हणजे नांदगावचं ग्रामदैवत रामेश्वर.
हां, रामेश्वर.
बरोबर. आणि तुमच्याकडे महाशिवरात्र आणि त्रिपुरारी पौर्णिमा मोठी जत्रा असते.
त्रिपुरा पुन्हा शिमगा हा आणि दसरा, चार कार्यक्रम.
हां, शिमग्यात पण असते. साधारण किती लोक असतात जत्रेत? जत्रेत किती लोक?
तरी जत्रेला तरी दुपारी जेवायला पाचशेच्या वर माणसं असतात नैवेद्याला.
वा. आणि दायकाला बिकाला असतं तुमचं?
हो, जायकालाच असतो ना, रात्री जायकाला, दुपारी महाप्रसाद, त्रिपुरारी पौर्णिमा.
ओके. कुठे, केव्हा? त्रिपुरारी पौर्णिमा. ओके, त्याच दिवशी दायकाला.
हां, दसऱ्याला सोनं लुटतात, ते तेव्हा पाच सहाशे माणसं असतात.
हां हां हां. म्हणजे बाहेरच्या लोकांनी यायचं तर तेव्हा यायचं ना त्रिपुरारी पौर्णिमा?
हो हो हो, त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजे कोणाला वेळ, तुम्हाला वेळ असेल का, मेन कार्यक्रम म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमा देवाचा, महाशिवरात्र, शिमगा, घटस्थापना, असे ते क्रमवार सगळे कार्यक्रम आहेत.
आणि त्यानंतर महाशिवरात्र. हं. ओके. हं. कारण बरोबर बरोबर.
हो, सगळे कार्यक्रम जोरात चांगले होतात अगदी मस्तपैकी.
ठीक आहे. ओके. आणि सगळे नांदगाववाले आणि आजूबाजूचे असते तिकडे.
हो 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 हो, तिकडून तिथे ट्रस्टचे नाव आहे ती तिथे हिरवा.
ओके. हां, ती पण दाखवतो.
अरे वा.
मस्त. आणि मंदिर पण मस्त आहे तुमचं, छान.
हा, कापड पण ते आता नवीन काय करायला आहे चांगला आहे.
नवीन जीर्णोद्धार केला ना?
एक ट्रस्टचा हे मारा का तुम्ही बाकी तुम्हाला त्याच्यात मिळेल.
हां. इकडे सगळे ट्रस्टची माहिती आहे.
हां.
गौरीशंकर खोत, विष्णू पाटील आणि विष्णू मस नितेश विष्णू मस्कर, संजय विष्णू पाटील, गौरीशंकर पांडुरंग खोत.
हं. हं. हं.
त्यांचे नंबर पण आहेत इकडे.
हां.
हे नंबर आहेत खोत, पाटील आणि मस्कर यांचे.
हं.
काही कॉन्टॅक्ट करायचं असेल तर करू शकता तुम्ही देवळाच्या संदर्भात.
हां. आणि ते खाली हे आहे.
आणि इकडे क्यू आर कोड पण आहे, देणगी द्यायची असली तर.
हां. हां.
श्रीदेव रामेश्वर ट्रस्ट नांदगाव.
हं.
मस्त. तर अशा प्रकारे मस्त कोकणातले एक सुंदर मंदिर रामेश्वर मंदिर. आणि काम आता चालूच आहे ना अजून तुमचं पहिल्यापासून?
हं.
जीर्णोद्धाराचं काम अजून पण चालू आहे. इकडेच विहीर होती ना?
औदुंबराचं झाड होतं त्याच्यात विहिरीतच होतं म्हणा.
हां, मग ती ती पांडवकालीन विहीर होती ना?
हां, पांडवकालीन.
आणि हे मंदिर गेल्या वर्षी जीर्णोद्धार झाला, राजसत्ता पूर्वसत्ता दोन हजार चोवीसला, सव्वीस चार दोन हजार सव्वीस.
हां. हां.
तर इथलं राजसत्ता की पूर्वसत्ता. हे पहिलं ओपन होतं काय?
हं, हो.
फक्त चौथरा होतं.
हां, चौथरा दोन पाषाणं होती, मग ती पाषाणं जुनी झाली ना, मग ती पाषाणं पण दोन्ही नवीन घातली.
ओके. हां हां, नवीन बिल्डिंग.
हां.
हां, पूर्ण जीर्णोद्धार झाला म्हणजे.
हां.
हे काय म्हणतात तुम्ही?
याला राखणदार वारेकरी.
राखणदार ना? पारेकरी लाकडाचं प्रत्येक मंदिराच्या बाहेर असतो कोकणात पारेकरी.
हं. हं.
आणि व्यवस्थित सजवून ठेवलं याला मस्त. हे पण गेल्या वर्षी नवीनच लावलं ना?
हं. असं इथून जा दीपमाळ इथे इथे.
हां. तशा प्रकारे संपूर्ण परिसर आता त्या मंदिरात पण भावचे आहे. विठलाई विठलाई मंदिर आहे, खूप मोठा परिसर आहे, मस्त वाटतं. आणि देवराई शांत. कोकणातल्या मंदिरांचं वैशिष्ट्य म्हणजे देवराई आणि देवराईतली सगळी जुनी झाडे, मोठी मोठी झाडं तिकडे. ते पण झाड बघा समोर खूप मोठं आहे.
नाही मंदिर
आणि दुर्मिळ दुर्मिळ सगळी झाडं मिळतील तुम्हाला इकडे बघायला.
हं. हं.
हे चिरेबंदी पहिल्यापासून ना?
हो हो. हे चाफेचं झाड आहे, ते फुलं फुलतात.
हां, हे ना, ओके.
तुम्ही गेला फुलं फुलतात.
चाफ्याचं
हां.
चाफ्याचं झाड आहे.
ही दीपमाळ हे बेलाचं झाड.
आता हे मंदिर कुठचं बोला तुम्ही?
रासाई विठला तिथं आहे दिलेलं नाव आहे.
दिले ना? हां.
इथे मांड असतो, इथे देव काढतात.
इकडे देव असतं आणि होळीचा मांड इकडेच ना?
हो, म्हणजे इथे देव ना तिकडे खाली आहे.
सेपरेट आहे.
हां, इथून देव तिकडे जातात.
ओके. हां, मग इकडे इकडे कुठचा मांड ह्याचा?
इथे इथे कार्यक्रम असला ना की देव तिथे ते खांब सजवणार आणि इथे घेऊन इथे येऊन उभे राहणार.
हां हां, ओके ओके, इथे हां हां इथे इथे हां सभा मंडप.
मग ते हां सभामंडप त्याला मांड म्हणतात.
हां, आणि तुमचे तरंग इकडे असतात या मंदिर. हां,
हां, इथे इथे असतात.
तर हे पूर्वाई देवी.
पूर्वाई, विठलाई, काळकाई, नवलाई.
हम्म. आणि हे सगळे तरंग इथले
हां,
आणि यांची वारी सुद्धा चालू आहे, त्याच्यामुळे कार्यक्रम उत्साहात होतो साजरा. ही रासाई देवी ना
जास्त आहे मार्केटला.
मार्केटचं सगळे म्हणजे थोडी एकाच ठिकाणी आहे तुमची पण ते.
हां हा.
ही रासाई देवी. अशा प्रकारे संपूर्ण मंदिर परिसर. आणि इकडे गाराणा बिराणा कोणा घेऊन असलं तुम्ही केव्हा असता मंदिरात? सकाळी
मी दररोज असतो सकाळी साडेनऊ दहाला दररोज येतो मी.
साडेनऊ ते दहा.
दहा.
आणि तुमचा नंबर सांगा, कोणा कॉन्टॅक्ट करू शकता. रेंज आहे इकडे?
होय, सत्तर तीस बत्तीस नव्याण्णव झिरो एक
हां, नंबर सांगा. हां, सत्तर तीस बत्तीस नव्याण्णव झिरो एक.
झिरो एक.
देवासमुद्रात म्हणजे देवळाचं काय काम असलं त्यांना कॉन्टॅक्ट करा.
आप्पागुरव, आप्पागुरव नांदगाव रामेश्वर.
आप्पा गुरव. हां, आप्पा गुरव म्हणतात तुमचं.
हां हो, फेमस फेमस नाव सावळाराम.
तुमचं नाव का नाव काय? सावळाराम. पण पण सगळे आप्पा ओळखतात.
त्या नावाने ओळखत नाही, आप्पागुरव नावानेच ओळखतात जास्त.
आणि आता तुम्ही म्हणजे किती वर्ष पूजा करतास तरी?
मी आता माझ्या काका, माझे चुलते दोन होते ना, ते जास्त तेच पुजायचे.
हां.
त्यांच्या पाठीमागे आता आम्ही करतो. माझा दुसरा चुलत भाऊ आहे दोघे जण ते.
हम्म, हम्म. हम्म. म्हणजे तुमच्या एकाच घरात सगळं आहे मान?
हो हो, एकाच घरात सगळे.
म्हणजे तुमच्या घरात माणसं किती आता?
आता ते नाही म्हटलं तरी माझी वैयक्तिकही संपूर्ण आमच्या घराची तरी पन्नासच्या बरोबरती आहे.
संपूर्ण गुरव म्हणजे मोठं घर आहे, पण घर एकच आहे.
मोठं फॅमिली. हां, घर एकच आहे.
बाकी सगळे मुंबई किंवा इकडे इथं.
मुंबईला आहेत कामानिमित्त, इथे थोडे असतात.
हां, आणि गावी किती असतं इकडे?
तरी इथे वीस पंचवीस जण असतो.
म्हणजे मोठं घर आहे तुमचं.
हो हो,
ओके. इकडून किती लांब आहे तुमचं घर?
इथून दहा मिनटं चालत जायला लागतात
हां हां, बरं. तिकडे त्या व्हाळाच्या पलीकडे.
वाळाच्या पलीकडे या नदीच्या.
ओके, नदीच्या. ठीक आहे. नदीचं नाव काय?
आता नदीचं नाव तसं आता काय ते डांबऱ्यातून तिथे उग उगम पावलेले आहे. नाव असं काय.
ती नदी.
हो हो, बेण्यातून आले खाली आचऱ्याला जाऊन मिळाले.
Okay okay. बेंड्यातनं. हां हां, म्हणजे आमचीच नदी, आऱ्याची नदी, आचरा नदी, बरोबर.
हां हां हो
हीच नदी मग पुढे आ आऱ्यातनं गेली आमच्या गावातनं.
हां
ठीक आहे, मस्त मंदिर आहे, छान. धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.
<laughs> thank हां, असं ठीक आहे ठीक आहे.
आणि तुमच्या आता पूजेचा वेळ आहे, पूजा करतो. ठीक आहे, धन्यवाद. त्यांची आता पूजा चालू होती. आज मिरग आहे, त्यामुळे मिरगाचं सगळे कोकणात मिरग साजरा केला जातो, कारण शेतीची कामं आता चालू झाली ऑफिशियली. म्हणजे मिरगाचं महत्त्व असं आहे ना की अगोदर शेतीची कामं चालू करतात, पण मिरगापासून जोरदार म्हणजे खरा पाऊस आता चालू होईल. थोडेसे ढग आहेत आज. सकाळी थोडे एकदम रिमझिम छोटासा पडला, पण येईल संध्याकाळपर्यंत येईल. तशा प्रकारे आपण नांदगावमध्ये होतो.
आणि आता आपण नांदगाव ओटव रोडच्या बाजूला असलेल्या या राम मंदिरामध्ये आलो. श्रीराम मंदिर हे सुद्धा एक सुंदर मंदिर आहे, लांब लचक मोठं. तशा प्रकारे भव्य दिव्य असा सभा मंडप, हे मोठं मंदिर आहे. तर अशा प्रकारे आहे नांदगाव येथील श्रीराम मंदिर. मस्त कौलारू मंदिर आहे आणि रस्ते नांदगाव ओटव रोडच्या बाजूलाच आहे.